महापालिका प्रशासनानं एक ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी दहा टक्के शुल्कवाढीचा ठराव घेतला होता. गुंठेवारी नियमानुकूलतेसाठी रेडी रेकनरच्या दरानुसार येणाऱ्या एकूण किमतीच्या दहा टक्के शुल्क लागू करण्यात आलं. यामुळे गुंठेवारीधारक नागरिकांची कोंडी होत होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या निर्देशानुसार जिल्हा नियोजन समितीच्या सभेत मनपा आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांनी हा ठराव रद्द केल्याचं जाहीर केल्यामुळे गुंठेवारीधारक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत गुंठेवारीच्या विषयावर आमदार रणधीर सावरकर, भाजप नेते विजय अग्रवाल यांनी लक्ष वेधलं. महानगरपालिकेच्या नगररचना विभागानं आर्थिक उत्पन्नात वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून गुंठेवारी नियमानुकूल करण्याची योजना सुरू केली होती. रेडी रेकनरच्या दरानुसार येणाऱ्या एकूण किमतीच्या दहा टक्के शुल्क लागू करण्याचा समावेश होता. मात्र मनपाच्या निर्णयामुळे गुंठेवारी धारकांना दहा टक्के वाढीव शुल्कासोबतच इतर खर्चही द्यावा लागणार होता. या शुल्कवाढीचा परिणाम पंतप्रधान आवास योजना आणि रमाई घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांवर झाला. त्यामुळे घरकुल योजनेचे प्रस्ताव रखडले होते. वाढीव शुल्क रद्द झाल्यानं आता पंतप्रधान आवास योजनेच्या कामाला गती मिळणार असल्याचा आशावाद व्यक्त केला जात आहे.